आज आपण 32 साईजमध्ये 7 इंचाच्या बाहीचं पेपर कटिंग बघणार आहोत. बाही कटिंगची माझी पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही अगदी नवीन जरी शिकत असाल तरी सुद्धा तुमच्या सहज लक्षात येईल एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. 32 साईजमध्ये 5 इंचाच्या पुढे तुमची कोणतीही बाहीची उंची असू द्या, तुम्ही सेम याच पद्धतीने बाहीचं कटिंग करू शकता. बाहीचं कटिंग करण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे. आता बंद बाजूकडून आपल्याला बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. इथे मी बाहीची उंची 7 इंच घेतलेली आहे, प्लस आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन इथे ॲड करायचं आहे. तुम्ही अस्तरची बाही कटिंग करत आहात की साधी बाही कटिंग करत आहात यानुसार तुम्हाला शिलाई मार्जिन ॲड करायचं असतं, बरोबर. इथे मी अस्तरची बाही कटिंग करते, त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे. सपोज तुम्ही जर साधी बाही कटिंग करणार असाल तर तुम्हाला इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. आलं लक्षात? तुम्ही जर साधी बाही कटिंग करणार असाल तर तुम्हाला 8.5 इंचावरती बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. 7 इंच बाहीची उंची प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन असं मिळून तुम्हाला 8.5 इंचावरती मार्किंग करावं लागेल. आलं लक्षात? इथे मी अस्तरची बाही कटिंग करते, त्यामुळे इथे मी 7.5 इंचावरती माप टाकलेलं आहे. ह्या साईडला सुद्धा 7.5 इंचावरती माप टाकून आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा, पहिल्यांदा आपण पेपरच्या बंद बाजूकडून बाहीची उंची टाकून घेतली, बरोबर. आता आपल्याला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. ब्लाऊजला बाही जोडत असताना बाही कमी पडते हा कॉमन प्रॉब्लेम बऱ्याचशा ताईंना येतोय. तुम्हाला बाही घडी काढण्याची सोपी एक पद्धत सांगते, त्याच पद्धतीने तुम्ही बाहीची घडी काढून बघा, तुम्हाला बाही अजिबात कमी पडणार नाही. आपण साईज किती घेतलेली आहे? 32 इंच. आपल्याला 32चा चौथा भाग घ्यायचा आहे. किती येणार? 8 इंच. 8 चौक 32 प्लस आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. किती येणार? 9 इंच. तर 9 इंच आपल्याला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. आलं लक्षात? 32 साईजला आपल्याला बाहीची घडी किती टाकायची आहे? 9 इंच. बऱ्याच ताईंची अशी कमेंट येते, ताई बाहीच्या मापाचा चार्ट द्या ना. पण हे बघा, सपोज मी तुम्हाला बाहीच्या मापाचा चार्ट दिला, त्या चार्टमध्ये मी तुम्हाला 32 साईजला 9 इंच बाहीची घडी टाका असं जर दिलं तर तुम्ही डायरेक्ट 9 इंच बाहीची घडी टाकणार, बरोबर. पण कटिंगनुसार आपल्याला मापामध्ये काही बदल करावे लागतात, ते बदल तुम्हाला करता येणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला चार्ट न देता तुम्हाला डायरेक्ट बदल कसे करायचे हेच तुम्हाला मी सांगते. आपण छातीची घडी टाकताना छातीचा चौथा भाग प्लस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर. आता बदल आपल्याला कुठे करायचा आहे बघा, आपण छातीची घडी टाकताना ज्यावेळेस आपण छातीची घडी प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेऊ त्यावेळेस आपल्याला बाहीची घडी 9 इंच टाकायची आहे. आलं लक्षात? पण सपोज आपण 1.5 इंचाऐवजी 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तर आपल्याला बाहीची घडी 9.5 इंच टाकायची आहे. आलं लक्षात? अर्धा इंचाने आपल्याला बाहीची घडी वाढवून घ्यायची आहे. बऱ्याचदा तुम्हाला असाही अनुभव आलेला असेल की आम्ही सेम व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे बाहीची घडी टाकतोय, मग आम्हाला बाही कमी का पडते, बरोबर. आता सपोज मुंडाखोलीचं माप मी जर 5.5 इंच टाकत असेल 32 साईजला आणि तुम्ही जर 5.75 इंच टाकत असाल 32 साईजला तर ऑब्व्हियसली आर्महोलचा राऊंड जो आहे तो कमी जास्त होणार आहे आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला बाही कमी पडते. किंवा पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा समजत असताना अंतर जर कमी जास्त झालं तरी सुद्धा आपल्याला बाही कमी पडू शकते.
तर बघा, बाहीची घडी आपण टाकून घेतलेली आहे आणि बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला बाहीची कॅप हाईट टाकायची आहे, बरोबर. बाहीची कॅप हाईट कशी काढायची, तर बघा, आपण छाती घडी टाकताना छातीचा चौथा भाग प्लस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर. छाती घेर किती घेतलेला आहे आपण 32 इंच, 32चा चौथा भाग किती येतो 8 इंच, 8 चौक 32 प्लस 1.5 इंच किती होतात 9.5 इंच. तर आपल्याला काय करायचं आहे, टेप या पद्धतीने क्रॉस ठेवायचा आहे आणि जिथे 9.5 इंच येत आहे तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आलं लक्षात? बाहीची कॅप हाईट काढण्यासाठी ही पद्धत केव्हा वापरायची, ज्यावेळेस बाहीची उंची 5 इंचच्या पुढे असेल. आलं लक्षात? साईज कोणतीही असू द्या, ज्यावेळेस बाहीची उंची 5 इंचच्या पुढे असते त्यावेळेस तुम्हाला बाहीची कॅप हाईट काढताना ही पद्धत वापरायची आहे. ओके, तर हे बघा, 9.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. त्यानंतर हे अंतर मोजून तेवढंच अंतर मी ह्या साईडला टाकून घेतलं आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतली. तर हे बघा, दोन्ही साईडला कॅप हाईटचं माप टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेराचं माप टाकताना दंडघेराच्या निम्मे प्लस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर. तुमचं जे पण दंडघेराचं माप असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे, प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथे मी दंडघेर घेतलेला आहे 4.75 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेऊन दंडघेराचा आणि कॅप हाईटचा पॉईंट जोडून घेणार आहे. दंडघेराचा आणि कॅप हाईटचा पॉईंट जोडून घेतल्यानंतर आपल्याला 1-1 इंचचं शिलाई मार्जिन आतल्या साईडला घ्यायचं आहे. तर हे बघा, पट्टीच्या साहाय्याने मी 1 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता हे 1 इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला ह्या लाईनचा मध्य काढायचा आहे. मध्य काढण्यासाठी टेप सरळ ठेवून घ्यायचा आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खूण करून घ्यायची आहे. तर बघा, मध्य काढून घेतल्यानंतर आपल्याला मध्यापासून वरती पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि ह्या लाईनचे आपल्याला 3 समान भाग करायचे आहेत. लक्षात राहू दे, तीनही भाग समान आले पाहिजेत. तर हे बघा, इथे मी अंदाजे 3 समान भाग करते, तुम्ही टेपच्या साहाय्याने सुद्धा 3 समान भाग करू शकता. तर हे बघा, 3 समान भाग करून घेतलेले आहेत. 3 समान भाग करून घेतल्यानंतर आपल्याला हे 2 पॉईंट मिळालेले आहेत. त्या पॉईंटमधून आपल्याला पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर शेप कसे द्यायचे हे नीट बघा. इथून साधारणतः 1 ते 1.5 इंचाचं अंतर सोडून द्यायचं आहे आणि आपल्याला ह्या पॉईंटमधून पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा, इथून ह्या पॉईंटपर्यंत वरून गोलाकार शेप दिलेला आहे आणि इथून खालून बघा या पद्धतीने ह्या पॉईंटपर्यंत खालून गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे. सेम ॲज it is आपल्याला पुढील मुंड्याचा सुद्धा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर शेप देताना काही प्रॉब्लेम येत असेल किंवा शेप देता येत नसतील तर आपल्या चॅनलवरती डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट बाहीचे शेप देता येतील.
तर बघा, इथे मी पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे आणि अगदी परफेक्ट आपले शेप आलेले आहेत. शेप कट केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल अगदी परफेक्ट आपला शेप इथे आलेला आहे. बाहीचे शेप जर तुमचे परफेक्ट असतील तर बाहीला अजिबात चुन्या पडत नाहीत, अगदी परफेक्ट आपली बाही फिटिंगला बसते. तर हे बघा, आपण पहिल्यांदा बाहीची उंची प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. त्यानंतर आपण बाहीची घडी टाकून घेतली 9 इंचावरती. त्यानंतर खाली सुद्धा 9 इंचावरती मार्किंग करून आपण लाईन आखून घेतली आणि बॉक्स तयार करून घेतला. दोन्ही साईडला कॅफाईटचं माप टाकून घेतलं आणि सरळ लाईन आखून घेतली. त्यानंतर खाली दंडघेराचं माप टाकून घेतलेलं आहे. दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि कॅफाईटचा आणि दंडघेराचा पॉईंट जोडून घेतला, बरोबर. आतल्या साईडला 1-1 इंच शिलाई मार्जिन घेऊन हे 1 इंच शिलाई मार्जिन सोडून आपण ह्या लाईनचा मध्य काढला आणि मध्यापासून वरती पटीने सरळ लाईन आखून घेतली आणि ह्या लाईनीचे 3 समान भाग केले, बरोबर. 3 समान भाग करून घेतल्यानंतर आपल्याला हे जे 2 पॉईंट मिळाले त्या पॉईंटमधून आपण पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. आलं लक्षात? अगदी परफेक्ट आपण इथे बाहीची मापे टाकून घेतलेले आहेत. आता आपण कटिंग करून घेऊया. तर हे बघा, बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही शेप बघू शकता, अगदी परफेक्ट आपला इथे शेप आलेला आहे. असं जर तुमचा बाहीचा शेप आला तर तुमची बाही खूप सुंदर फिटिंगला बसते. बाहीचा शेप जर तुम्हाला परफेक्ट देता येत नसेल तर नक्कीच तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. प्रॅक्टिस केली तर तुम्हाला परफेक्ट शेप देता येईल. 5 इंचच्या पुढे तुमची कोणतीही बाहीची उंची असू द्या, तुम्हाला सेम याच पद्धतीने 32 साईजसाठी याच पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचं आहे. ओके, तर बघा, आपण 32 साईजमध्ये 7 इंचच्या बाहीचं कटिंग बघितलेलं आहे. कटिंगची अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवलेली आहे. नक्कीच तुम्ही या पद्धतीने एकदा कटिंग करून बघा, अगदी परफेक्ट तुम्हाला बाही फिटिंगला बसणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजला बाही जोडाल त्यावेळेस तुम्हाला बाही जी आहे ती मध्यातून जोडायला सुरुवात करायची आहे. मध्यातून बाही जोडल्यामुळे बाही तुम्हाला कमी तर पडणारच नाही, त्याचबरोबर बाही जर तुम्हाला पाव अर्धा इंच जास्ती झाली तर तुम्हाला ती कट करता येते आणि ब्लाऊज फिटिंग करताना तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येत नाही. त्यासाठी बाही नेहमी मध्यातूनच जोडायला सुरुवात करायची आहे. आलं लक्षात? तर बघा, बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.